वडनेर पाथर्डी रोड, पिंपळगाव खांब फाटा, नाशिक या ठिकाणी हॉटेल ऑरेंज ट्री चुलीवरची मल्हार कंदुरीचं भव्य उद्घाटन बाबुराव घुगे आणि वत्सला घुगे आजी आजोबांच्या हस्ते करण्यात आलं. हॉटेल ऑरेंज ट्रीचं वैशिष्ट्य म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी कुटुंबासाठी स्वतंत्र व्यवस्था, शाकाहारी आणि मांसाहारी यांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून चार चाकी आणि दुचाकीसाठी पार्किंग आहे. हॉटेलमध्ये मांसाहारासाठी तीन दिवस योजना घेऊन आल्या असून चुलीवरची मल्हार कंदुरी मटन भाकरी शुक्रवारी सहा जून दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये आणि शनिवारी सात जून दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजेपासून दोनशे रुपयामध्ये आणि रविवारी आठ जून दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजेपासून अडीचशे रुपयांमध्ये या तीन दिवसीय मेजवानीचा आस्वाद घेण्याचं आवाहन आजी आजोबा बाबुराव घुगे, वत्सला घुगे यांनी केलं आहे. हॉटेल ऑरेंज ट्री चुलीवरची मल्हार कंदुरीसोबतच अंडा करी, चिकन थाळी, मटन थाळी, स्पेशल मटन थाळी असे विविध खाद्यपदार्थ खवय्यांसाठी उपलब्ध आहेत. हॉटेल उद्घाटनाप्रसंगी प्रमुख अतिथी माजी नगरसेवक प्रभाकर पाळदे, डॉक्टर राहुल ठाकरे, सुनील कोथमिरे, मदन ढेमसे, साहेबराव आव्हाड, सामाजिक आणि राजकीय उद्योजक, शासकीय अधिकारी यांनी हजेरी लावली होती. पाहुण्यांचं स्वागत दीपक घुगे आणि गणेश घुगे यांनी केलं.
या नाशिक महानगरपालिका हद्दीतील पिंपळगाव शहरामध्ये असलेल्या वडनेर पाथर्डी रोड या परिसरामध्ये या जागेचे मालक धनंजय पाटील गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी शेती व्यवसायातून व्यापार उद्योगाकडे वाटचाल करत असताना या ठिकाणी ज्या घुगे परिवाराच्या वतीने ह्या ठिकाणी हॉटेलचं उद्घाटन त्यांच्या मातापित्यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. खरोखर तर मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आजच्या ह्या कलियुगामध्ये आपण बघत आहात की या महाराष्ट्रामध्ये अनेक मुलं सुशिक्षित आहात, पण त्यांना नोकऱ्या नाही. त्यामुळे कुठेतरी व्यवसायाकडे वळायला पाहिजे आणि मातापित्यांचा आशीर्वाद घेऊन सनी त्यांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी संतोष आणि सर्व त्यांचे तिन्ही बंधू आज या ठिकाणी या हॉटेलचं नव्याने रूपांतर करण्यात आले. गेल्या दोन एक वर्षापासून तो हॉटेल चालवतोय. माझे चांगले त्याचे मैत्रीचे संबंध आहे, पण त्यांचा काल फोन आला की साहेब असं असं आपण नव्याने त्याचं नियोजन करतोय आणि आत्ताच इतक्यात त्यांच्या मातापित्यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं ओपनिंग झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी मी खरोखर मी माझ्या वाडाच्या वतीने, प्रभागाच्या वतीने, ह्या वडनेर, पिंपळगाव, पाथर्डी, झाडेगाव, विदगावच्या वतीने मी त्यांना खरोखर खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या हॉटेलच्या माध्यमातून या लोकांची सेवा हो. त्यांना त्या ठिकाणी मी आई भवानीला, तुळजा भवानीला प्रार्थना करतो का त्यांना यशोयश लाभो असे मी पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. Hotel the orange tree Pimpalgaon Khamb Phata, Nashik. आमच्या इथे मल्हार कंदुरी स्पेशल मटन थाळी माझ्या आई वडिलांच्या हाताने बनवलेली. आपण सहकुटुंब सहपरिवार अगत्य येण्यास करावे व हॉटेल ऑरेंज the ट्रीची मटन थाळीची स्वादिष्ट जेवण करावे.
मल्हार तंदुरी चिकन मटन थाळी आजपासून सुरू होत आहे. The hotel Orange Tree, Vadner Gate Road, Pimpalgaon Khamb, Pathardi Phata, Nashik.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.